त्याला तुम्ही मदत करा, प्रोत्साहन द्या. हे उगाच बिनकामाचे लोक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही वेळ घालू नका आणि माझा तर बिलकुल घालू नका.
घेतली, त्यामध्ये त्यांनी आरोप केलाय की त्यांची गल्ली ते दिल्ली सत्ता असताना ह्या कामाला एवढा उशीर का लागला जे रस्त्याचं काम होतं?
अ, ते सांगणार होते ना कशाने उशीर लागला ते, त्यांनी नाही सांगितलं?
नाही सांगितलं.
सांगतील, आज नाही तर उद्या सांगतील, नाही तर कळेल तुम्हाला. आपल्याला आपल्यासाठी महत्वाचं काय आहे? तुम्ही धाराशिवमध्ये सगळे राहता, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे? रस्त्याचं काम सुरू होणं. आजच मी आढावा घेतला, नळदुर्ग आणि तुळजापूरमध्ये सत्तर टक्के रस्ते झाले. तिथे तर काही दीडशे कोटीचे काय मला वाटतं शंभर कोटीचं, म्हणजे अडीचशे कोटीची कामं त्या दोन शहरामध्ये आता चालू आहे. तुम्ही जाऊन बघा ना, रस्त्याची क्वालिटी बघा, नागरिकांना विचारा, हे तुमच्या लक्षात येईल. आणि आपण कुठे मागे राहिलो? फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे, म्हणजे मला, मला जास्त नाही आवश्यक बोलायचं.
म्हणजे म्हणजे तुमचं
नळदुर्ग
हा,
म्हणणं असं आहे की त्या त्यांनी त्या दोघांच्या अं, याच्यामुळं ते आणलं होतं, असं
नळदुर्गचं सहा महिन्यापासून काम बंद आहे असे चर्चा आहे.
मला काही बोलायचं नाहीये.
तुमचं म्हणणं आहे का?
मी हे सांगतो की आउट ऑफ the way जाऊन आपण धाराशिवसाठी आवर्जून निधी आणला. मी इथला आमदार नसताना आपण आवर्जून आणला. माझी प्रामाणिक इच्छा लवकरात लवकर काम सुरू व्हावं हीच पहिल्यापासून होती आणि त्या अनुषंगाने मी काम केले आणि करणार. आजही आता आढावा झालाय, काम कुठे सुरू करायचं, कधी करायचं त्याचे नियोजन आपण करतोय.
हे आमदार खासदारांचं अपयश आहे असं म्हणायचं का? आता स्थानिक आमदार खासदारांचं अपयश आहे. आपण आमदार नसताना
मी त्यांच्याबद्दल का बोलू?
आणि आपण आमदार.
काल मी परवा सांगितलं त्यांच्याबद्दल, मी आता परत काय, त्याला तुम्ही मदत करा, प्रोत्साहन द्या. हे उगाच बिनकामाचे लोक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही वेळ घालू नका आणि माझा तर बिलकुल घालू नका.